पनवेल शहराची गेल्या काही वर्षातील जलद वाढ आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता भविष्यातील कोणत्याही आगीच्या घटना तसेच इतर आपत्कालीन परिस्थितीला त्वरित आणि प्रभावीपणे तोंड देण्यासाठी पनवेल महानगरपालिकेने एक महत्त्वाचा आणि अत्याधुनिक निर्णय घेतला आहे. शहराच्या अग्निशमन दलाला अधिक सक्षम करण्यासाठी पंचावन्न मीटर आणि अठ्ठावीस मीटर उंचीपर्यंत कार्यक्षम अशा अत्याधुनिक एरियल लॅडर प्लॅटफॉर्म वाहनांची खरेदी करण्याचा निर्णय आयुक्त मंगेश चितळे यांच्या सूचनेनुसार घेण्यात आला आहे. पनवेलमध्ये गृहनिर्माण प्रकल्प, व्यापारी संकुले, मॉल्स, रुग्णालय, हॉटेल्स तसेच उद्योग क्षेत्रात मोठी वाढ झाली आहे. यासोबतच उंच इमारती आणि मोठी कार्यालयीन संकुले मोठ्या प्रमाणावर उभी राहत आहेत. या पार्श्वभूमीवर उंच इमारतींमध्ये आग लागल्यास किंवा आपत्कालीन परिस्थितीत त्वरित बचाव कार्य करण्यासाठी ही अत्याधुनिक वाहने अत्यंत गरजेची आहेत. पंचावन्न मीटर एरियल लॅडर प्लॅटफॉर्म हे वाहन उंच इमारतींमध्ये प्रभावीपणे पोहोचण्यासाठी आणि बचाव कार्यासाठी उपयोगी ठरेल, तर अठ्ठावीस मीटर एरियल लॅडर प्लॅटफॉर्म हे वाहन मध्यम उंचीच्या इमारती, गृहनिर्माण संकुले, रुग्णालय, शाळा आणि हॉटेल्स या ठिकाणी बचाव कार्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या अत्याधुनिक वाहनांच्या खरेदी प्रक्रियेसाठी निविदा मागवण्यात आला असून तांत्रिक निकषांनुसार पात्र कंपन्यांकडून प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. शहराच्या सुरक्षिततेसाठी करण्यात येणारा हा प्रकल्प सुमारे बावीस कोटींहून अधिक खर्चाचा असेल. ही गुंतवणूक पनवेलकरांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार असून या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग अधिक सक्षम, आधुनिक आणि सुसज्ज होणार आहे.